नमस्कार मित्रांनो, आज आपण रिंकू राजगुरूचा बॉयफ्रेंडविषयी जाणून घेणार आहोत की तो कोण आहे आणि तो काय करतो. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. Rinku rajguru ही एक मराठी चित्रपट अभिनेत्री आहे. ही अभिनेत्री तिच्या रिंकू या टोपण नावाने प्रसिद्ध आहे. रिंकू ही सैराट या चित्रपटामधील नायिका aarchi या भूमिकेसाठी ओळखली जाते. तिने आपल्या अभिनयाची सुरुवात आकाश ठोसर या अभिनेत्यासोबत केली. रिंकूचा जन्म 3 जून 2001 अकलूज येथे झाला. रिंकू ही सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. सतत तिचे फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करताना दिसते. इंस्टाग्रामवरील एका चाहत्याने तिला प्रश्न विचारला की तुझ्या बॉयफ्रेंडचं नाव काय आहे? त्यावर रिंकूने दिलेल्या उत्तराने सर्वांचे लक्ष वेधले आहे. तर रिंकू म्हणाली की बॉयफ्रेंडच नाहीये, त्यामुळे नाव पण नाहीये. तर मित्रांनो, रिंकूचा कोणीही बॉयफ्रेंड नाहीये, रिंकू सिंगल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Rinku rajguru ही अभिनेत्री आणि तिचे चित्रपट आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.